नमस्कार मी स्नेहल बनकर मी मराठी स्वागत आहे नजर मध्ये आपलं स्वागत आहे आज आपण आलेलो आहोत पारगे नगर कोंडवा या ठिकाणी या ठिकाणी आपल्या सोबत काही पदाधिकारी आहेत आपण जे लोकसभेचं जे बिगुल वाजलेलं आहे आणि या संदर्भात काय घडामोडी चालू आहेत आणि आज पारगे नगर येथे फैजान पटेल यांनी ईद मिलनचा जो कार्यक्रम ठेवला होता या ठिकाणी साहेबांनी भेट दिलेली आहे तर एकंदरीत काय त्यांची प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊया नमस्कार फैजान पटेल हे आमचे शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे जे वाहतूक सेनेचे अध्यक्ष आहेत आज त्यांच्या घरी ईद मिलनचा कार्यक्रम त्यांनी नियोजित केलं होतं तर आम्ही सगळेच पदाधिकारी त्यांना ईदची शुभेच्छा देण्याकरिता भेट दिली आणि त्या निमित्ताने नी, आम्ही एक दुसऱ्या जी चर्चा आमची झाली आहे लोकसभा इलेक्शन आता एकदम बोटावर मोजणी एवढ्या दिवसावरच राहिले मतदान करीत आम्ही लोकांना आव्हान करतोय खास करून आमच्या मुस्लिम समाजाला का त्यांनी बाहेर पडावं मतदानसाठी आणि इतर कुणाचे आहे बोलण्यात येऊ नये लोक आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला आमिष दाखवतील किंवा आणखीन काय बोलतील किंवा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चिन्ह अमुक अमुक चिन्ह आहे खर तर आमचं चिन्ह तुतारी एवढंच चिन्ह आहे शरद चंद्र पवार साहेबांची जे राष्ट्रवादी आहे त्याचा चिन्ह आहे तुतारी आणि शहरातन दंगेकर साहेब हे आमचे उमेदवार आहे त्यांची निशाणी आहे पंजाब बारामती लोकसभा मतदारसंघातले आमचे खासदार सुप्रियाताई सुळे यांची सुद्धा चिन्ह तुतारी आहे लोकांनी चिन्ह विषयी गैरसमज करून ठेवलाय लोकांनी आमच्याच लोकांनी काय आमच्या बरोबर काय काळात ते होते गैरसमज करून ठेवलाय तर लोक आता समजदार आहेत सगळे जागरूकता आम्ही करत आहोत या असे धोकेबाज टीमला ते बळी पडणार नाही साहेब आणि तुतारीला आम्ही मतदान करून घेणार त्यांच्याकडनं निश्चित मसाळ आणि पंजा याची विजय होली आणि त्यानिमित्तानं आम्ही सगळेच भेटलो आता सध्या शिवसेनेचे बरेच पदाधिकारी त्यांच्या घरी बसलेत मला बाकीचा कार्यक्रम असल्यामुळे बाहेर पडतोय पटेल साहेबांना शुभेच्छा आणि येणारा काळ आम्ही महाविकास आघाडीचा सा काळ आहे सर निश्चित आहे आपण बघितलं की आ, फैजान पटेल यांनी जो ईद मिलनचा कार्यक्रम ठेवलेला आहे या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी श्री रमेश दादा बागवे यांची आता आ, या ठिकाणी एंट्री झालेली आहे आणि थोड्या वेळात ते आम्ही मराठीशी बोलतील आपल्यासोबत श्री रमेश दादा बागवे माजी गृह राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य आपल्या सोबत आहेत सर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष आहेत संजय मोरे साहेब यांची इंडिया आघाडीमध्ये जे धावपळ करतायत जो आपला सहभाग देत आहे तर यांच्या कारकिर्दी का विचारण एकत्र आलेली आहे आदरणीय उद्धव सा, ठाकरे साहेब आदरणीय आमचे नेते शरद पवारजी ह्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन या जातीवादी धर्मांध शक्ती भाजपचा बिमोट करण्यासाठी हे सर्व एकत्र आल्यात आणि त्यांचा आदर्श घेऊन आमचे सर्व शिवसेनेला घेऊन ह्या दिल्ली आघाडीमध्ये अत्यंत जोमाने काम करतात त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व शिवसैनिक मला विश्वास आहे हे सर्व कार्यकर्त्याच्या तात्तीवरती नक्की होणार